पुण्यामध्ये भंडारकर रोडजवळ इमारतीला आग लागली असं समजतंय. अग्निशमन दलाच्या 3 गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत अशी देखील माहिती समजते आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. पुण्यातली ही बातमी आपण बघतोय आणि पुण्यातली ही थेट दृश्य भंडारकर रोडवरची ही दृश्य आहेत जिथे एका इमारतीमध्ये आग लागलेली आहे. हे धुराचे लोट आपण आभाळात जाताना पाहतोय. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून अपडेट्स घेऊया. ज्ञानेश्वर, ही रहिवासी इमारत आहे का जिथे आग लागली आहे आणि सध्या नेमकी काय परिस्थिती आहे, तिथे नियंत्रण मिळवण्यात यश आलंय का?
अग्निशमन दलाच्या 3 गाड्या या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. पुण्यातल्या भंडारकर रोड, प्रभात रोड परिसरामध्ये कमला नेहरू पार्क जवळ एका इमारतीत आगीचा सगळे दृश्य आपण पाहतोय.
हम्म
धुराचे लोट ते हवेत कशा पद्धतीनं येत आहेत आणि कशा पद्धतीनं आग लागली आहे.
हम्म
अगदी वरच्या मजल्याला ही आग लागल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. आग विझवण्याचं काम सध्या सुरू आहे. जी इमारत आहे ती निर्मनुष्य करण्यात आलेली आहे. आत कोणी अडकलंय का याचा देखील तपास सध्या केला जातोय.
हम्म
लोकांना बाहेर काढण्यात आतापर्यंत यश आलंय. पाहावं लागणार आहे किती वेळात आगीवर नियंत्रण मिळवता येतं आणि किती नुकसान झालं.
जी, अत्यंत वरच्या मजल्याला इमारतीला ही आग लागल्याचं पाहायला मिळतंय ज्ञानेश्वर. खरं तर अग्निशमन दलाला सुद्धा काही अडचणी येत असतील ही आग विझवण्यामध्ये सध्या.
अग्निशमन दलाकडे सध्या जी 3 वाहनं आहेत ती 3 वाहनं आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठीचे प्रयत्न करत आहेत.
हम्म
आणखी काही अग्निशमन दलाच्या गाड्या त्या पाचारण केल्याची माहिती मिळते आहे.
हम्म
या आगीच्या घटनास्थळाकडे आणखी अग्निशमन दलाचे जे मुंबई ते यायला सुरुवात झालेली आहे.
हम्म
अपेक्षा आहे लवकरात लवकर ही आग अग्निशमन दलाच्या जवानांना विझवता येईल.
बरं, या ठिकाणी काही लोक अडकल्याची भीती व्यक्त होतीये, त्या संदर्भात काही तपशील आहेत? लोकांना सुरक्षित जागी हलवलं गेलंय?
आगीची घटना.
आपण पुन्हा एकदा ज्ञानेश्वर यांच्याशी संपर्क करूया. मात्र सध्या ही पुण्यातली दृश्य आपण बघतोय. पुण्यात भांडारकर रोडजवळ इमारतीला अगदी वरच्या मजल्यावर आग लागलेली आहे, ही दृश्य आपण बघतोय. अग्निशमन दलाच्या 3 गाड्या सध्या पोहोचल्यात, आणखी काही पथकं तिथे रवाना होत आहेत आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न या सगळ्या जवानांकडून केले जात आहेत. ही आग नेमकी कशामुळे लागली, इथे कोणी अडकलेलं तर नाही ना, या सगळ्याबाबतचा तपास सध्या सुरू आहे.